केंद्रीय कृषी मंत्र्याची मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय 2025च्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर. माननीय केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज कृषी आणि ग्रामीण समृद्धी या विषयावर अर्थसंकल्पावर वेबिनारला संबोधित केले. कृषी आणि ग्रामीण विकास क्षेत्रातील तज्ज्ञांकडून मिळालेल्या महत्त्वाच्या सूचना अर्थसंकल्पीय प्रस्तावामध्ये समाविष्ट करून त्याची अंमलबजावणी केली जाईल, असे त्यांनी सांगितले. याशिवाय मखाना बोर्डाच्या स्थापनेबाबत प्राप्त झालेल्या सूचनावरही जलद गतीने काम केले जाईल, असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर आपण पहिली अपडेट पाहूया. 2025च्या अर्थसंकल्पात जाहीर. किसान क्रेडिट कार्ड म्हणजे Kcc कर्ज मर्यादा 3 लाखावरून 5 लाख केली जाईल, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना खेळत्या भांडवलाची चांगली उपलब्धता होईल. या निर्णयामुळे दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन आणि कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा होईल, ज्याच्यामुळे त्यांच्या उपजीविकेत विविधता येईल आणि उत्पन्न स्थिर होईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. अशा 5 महत्त्वपूर्ण मोठ्या अपडेट आहेत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यास या ठिकाणी मदत होईल. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवा. बजेट 2025मध्ये जाहीर केलेल्या Kcc मर्यादा 3 लाखावरून 5 लाखपर्यंत वाढवण्याच्या प्रस्तावामुळे शेतकऱ्यांच्या खेळत्या भांडवलाच्या गरजा या ठिकाणी पूर्ण होतील. या हालचालीमुळे शेतकऱ्यांना गुंतवणूक करण्यास मदत होईल. त्याच्यानंतर दर्जेदार बियाणे आणि खते, यांत्रिकीकरणात ट्रॅक्टर, सिंचन, त्याच्यानंतर सुधारित साठवणुकी आणि कापणीनंतरच्या सुविधासुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळण्यात येणार आहे. आता पुढे अपडेट आणखीन सविस्तर पाहूया. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहणार आहोत. आता लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी संस्थात्मक कर्ज उपलब्धतेमध्ये वाढ. 2014 आणि 15मध्ये 57% संस्थात्मक कृषी कर्ज लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना देण्यात आले होते, जे 2023 आणि 24मध्ये वाढून या ठिकाणी 76.45% झाले आहे. याच कालावधीत SMFNना देण्यात आलेले कर्ज 347%ने वाढले. ते रुपये 3.47 लाख कोटीवरून 14.40 लाख कोटी नाबार्ड झाले.
हे कृषी क्षेत्रातील या महत्त्वाच्या विभागाला बळकटी देण्यासाठीची सरकारची सततची वचनबद्धता दर्शवत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना ऐतिहासिक पाठिंबा. कृषी कर्ज वाढवण्यासाठी आणि ते परवडणारे बनवण्यासाठी व्याज अनुदानासाठी अर्थसंकल्पीय तरतूद लक्षणीयरित्या वाढवण्यात आली आहे. रुपये 6,000 कोटी 2013 आणि 14वरून 22,600 कोटी 2024 आणि 25मध्ये. शेतकरी 4%च्या प्रभावी व्याजदराने कर्ज घेऊ शकतात. 2 लाख रुपयापर्यंतच्या कर्जासाठी कोणतेही तारण आवश्यक नाही. आता अनुदानाची मर्यादा देखील 3 लाखावरून 5 लाख रुपये करण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंददायक आणि दिलासादायक अपडेट आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. कृषी कर्जात ऐतिहासिक वाढ. 2025 आणि 26च्या अर्थसंकल्पात भारत सरकारने किसान क्रेडिट कार्ड म्हणजे KCCची कर्ज मर्यादा 3 लाखावरून 5 लाख करण्याची घोषणा केली आहे, जी सुधारित व्याज अनुदान योजना MISS अंतर्गत लागू केली जाईल. शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी आणि ग्रामीण समृद्धीला चालना देण्यासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची 6 नंबरची अपडेट पाहणार आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता. तर KCCमध्ये ऐतिहासिक वाढ. सन 2006 आणि 7 नंतरच्या पहिल्याच 2025च्या अर्थसंकल्पात किसान क्रेडिट कार्ड म्हणजे KCCवरील कर्जावरील अनुदान मर्यादा 3 लाखावरून 5 लाखपर्यंत वाढवली जात आहे. 8 कोटीहून अधिक शेतकरी, मच्छीमार आणि दुग्ध उत्पादकांना अधिक खेळते भांडवल उपलब्ध होईल. शेतकरी आता उच्च मूल्य असलेली बागायती व्यावसायिक पिके घेऊन अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतील. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.